पेपरात जे येतं, आपल्या सोशल मीडियावर आता येतं, तर बिग तिकीट केसेस जे आपण म्हणतो त्याच्यावर फक्त चर्चा चालू असते.
की तुम्हाला कळतं की त्याच्यामधलं राजकारण काय आहे म्हणून. आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त चर्चा झालेली केस महाराष्ट्राचा सत्ता संघर्ष आणि त्याच्यानंतर शिवसेनेचं चिन्ह आणि नाव,
आता त्याच्याबद्दल मला एक आपल्याला सांगायचं आहे,
त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने रिॲक्ट करता? कारण शेवटी तुम्ही म्हणालात की तुम्हाला दिसत असतं की काय झालेलं आहे त्याच्यामध्ये,
केसमध्ये पॉलिटिक्स नसतं,
किंवा म्हणजे राज्यपालांची भूमिका. महाराष्ट्राची केस जर आपण बघितली, तुम्ही त्या केसबद्दल होता
त्याच्यात पॉलिटिक्सवर तुम्ही चर्चा करू शकत नाही. कुठली केस आली त्याच्यात राजनीती असते, पॉलिटिक्स असतं, पण आता पॉलिटिक्स कुठे संपतं आणि कायदा कुठे सुरू होतो हे सोपं नाही आहे.
की ज्या पद्धतीने आमदारांची पळवापळवी होते, इतर गोष्टी वापरल्या जातात, योग्य वेळेस पर्यंत त्याचं जजमेंट न आल्यामुळे त्याचा अंकुश राहिला नाही. एक पूर्ण सरकार त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये चाललं.
त्याच्यावर फेरविचार होणं फार जरुरीचं आहे. एक तर सांगायचं म्हणजे 10व्या शेड्यूलमध्ये स्पीकरला फार महत्त्वाचा रोल दिलेला आहे.
तुमच्या जजमेंटमध्ये तुम्ही मेन्शन
काय आज स्पीकर्स ती भूमिका व्यवस्थित पार पाडतायत का, त्याच्यावर काहीतरी फेरविचार व्हायला पाहिजे आपल्याला. तुम्ही जर का नव्या केसेस ऐकायला लागलात ज्या काल फाईल झालेल्या आहेत, पण बाकीच्या राजकारणाच्या केसेस पण कोर्टापुढे येतात आणि त्या तुम्ही ऐकत असता.
महाराष्ट्रात सत्तांतर झालं.